स्वामी विचार भाग तिसरा. स्वामी सांगतात, जेथे जाईल तेथे माझे नाव घे आणि तुझे कार्य सिद्धीस जाईल. हे वचन स्वामींच्या नामाच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवण्याचे महत्त्व सांगते. आपण जे काही कार्य करतो त्याआधी स्वामींचे नामस्मरण केल्यास ते कार्य यशस्वी होईल असा आशीर्वाद स्वामी देतात. यातून आपल्याला आत्मविश्वास आणि धैर्य मिळते. स्वामी सांगतात की अहंकार सोडून द्या, मी तुम्हाला सर्व काही देईन. अहंकार हा माणसाच्या प्रगतीतील सर्वात मोठा अडथळा आहे. स्वामी आपल्याला अहंकार सोडून त्यांच्या चरणी शरण येण्यास सांगतात. जेव्हा आपण अहंकार सोडून देतो तेव्हा स्वामींची कृपा आपल्यावर बरसते आणि आपल्याला सर्व सुख प्राप्त होते. स्वामी सांगतात, जे पाहिजे ते माग, पण ते मिळाल्यावर समाधानी राहा. स्वामी आपल्याला आपल्या इच्छा व्यक्त करण्यास मनाई करत नाहीत, परंतु त्याचबरोबर त्यांनी आपल्याला मिळालेल्या गोष्टींबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचे आणि त्यात समाधानी राहण्याचे महत्त्व सांगितले आहे. लोभ आणि असंतोष हे दुःखाचे मूळ आहेत. स्वामी सांगतात की दुसऱ्यांच्या चुकांवर बोट ठेवण्याऐवजी आधी स्वतःच्या चुका सुधारा. स्वामी आपल्याला इतरांच्या चुका शोधण्याऐवजी स्वतःच्या चुकांचा शोध घेण्यास आणि त्या सुधारण्यास सांगतात. स्वतःमध्ये बदल घडवून आणणे हेच खऱ्या अर्थाने परिवर्तन आहे. स्वामी सांगतात की माझ्यावर श्रद्धा आणि विश्वास ठेवा, मी तुम्हाला कधीही सोडणार नाही. हे वचन स्वामींच्या भक्तांसाठी एक आधारस्तंभ आहे. जीवनात अनेकदा आपण निराश होतो, अडचणींना सामोरे जावे लागते. अशा वेळी स्वामींवर श्रद्धा ठेवणे आणि धीर धरणे आवश्यक आहे. स्वामी आपल्याला कधीही एकटे सोडणार नाहीत असा विश्वास असल्यास आपण कोणत्याही परिस्थितीला तोंड देऊ शकतो. श्री स्वामी समर्थ महाराजांची आजची बोधवचने, आजचे विचार आपल्याला जीवनातील मूल्ये, ध्येय आणि कर्तव्ये यांची जाणीव करून देतात. त्यांचे हे विचार आजही तितकेच प्रासंगिक आहेत आणि आपल्याला जीवनाच्या वाटेवर मार्गदर्शन करू शकतात. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.